विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या विरोधात दक्षिण मुंबईतील नागरिकांनी तक्रार केलेली आहे. नार्वेकरांविरोधात तक्रार करत विधानसभा अध्यक्षांनीच आचारसंहितेच्या नियमांचा उल्लंघन केल्याचं यावेळेस सांगण्यात आलेलं आहे. आचारसंहिता काळामध्ये दालनात बैठका घेणं नार्वेकरांना भोवल्याचं सांगितलं जात आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या विरोधात दक्षिण मुंबईतील नागरिकांनी तक्रार केलेली आहे. आचारसंहिता काळामध्ये दालनात बैठका घेतल्या आणि त्याविरोधात आता तक्रार करण्यात आली आहे. आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल जोडले गेलेले आहेत. महेंद्र, आचारसंहिता काळात नार्वेकरांनी दालनात बैठका घेतल्या अशी माहिती समोर येते, काय सत्य आहे?
तेजल, विधानसभा अध्यक्ष नार्वेकर यांनी निवडणुका काळात आचारसंहिता सुरू असताना या दालनात बैठका घेऊन आचारसंहितेचा भंग केल्याची तक्रार ही आचारसंहिता भंग समितीने घेतली असून त्याबाबत अध्यक्ष कार्यालय आणि मुंबई महानगरपालिका आणि म्हाडाला या तक्रारी सोमवारपर्यंत वाचनेचा अहवाल सादर करण्याचे आदेश दिले आहेत. नार्वेकरांनी निवडणूक अधिकारी आचारसंहितेचा भंग केल्याची तक्रार मुंबईतील नागरिकांनी जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांकडे केली होती. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता असतानाही नार्वेकर त्यांच्या दालनामध्ये सरकारी अधिकाऱ्यांना बोलवून नागरिकांना करण्याचे आदेश देत असल्याचे त्या तक्रारीत म्हटले आहे.
जी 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 यावेळेस दक्षिण मुंबईतून उमेदवार म्हणून सुद्धा नार्वेकरांकडे बघितलं जात आहे. अजून उमेदवार जाहीर नाही झालाय, मात्र नार्वेकर आणि मंगलप्रभात लोढा या दोघांचीही नावं समोर येत आहेत, तर यामुळे उमेदवारीवर काही प्रश्नचिन्ह निर्माण होण्याची शक्यता आहे का?
त्याबाबत तसं अजून काही स्पष्ट झालं नसली उमेदवारी तरी आता निवडणूक आयोग यावर काय पाऊल उचलतंय हे महत्वाचं असेल, कारण त्यांचं नाव अजून ह्या चर्चेतच फक्त उमेदवारी घोषित झाली नाहीये. त्यामुळे जे काही कायदा व्यवस्था असेल त्या हिशोबाने नार्वेकरांवरती कारवाई करण्यात येते, पण नार्वेकरांचं नाव या उमेदवारी म्हणून घोषित झालं नाही, त्यामुळे त्याबाबत तरी असं अजून काही सांगता येत नाही.
जी, धन्यवाद महेंद्र आपण दिलेल्या माहितीबद्दल.